शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज रात्रीला राज्यातील काही भागांमध्ये दुहेरी संकट निर्माण होणार आहे आणि वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, रात्री आणि मध्यरात्री दरम्यान मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र भागामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस होणार आहे. तसेच कोकणात देखील आज रात्रीला पावसाचा जोर वाढणार आहे. यामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, मुंबई, ठाणे, पालघर, वलसाड या सर्वत्र परिसरामध्ये मेघगर्जनेसह पावसाचा इशारा आज रात्री दरम्यान हवामान खात्याने दिला आहे. तसंच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरात देखील रात्रीला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर मध्यरात्री पावसाचा जोर आणखी या भागांमध्ये वाढण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा आणि नागपूरच्या सर्वत्र परिसरामध्ये मध्यरात्री 12 ते 1च्या सुमारास पावसाचा जोर वाढणार आहे. मोठा मुसळधार पाऊस या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. काही भागात वादळी वारा देखील सुटलेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये काल रात्री देखील राज्यात पाऊस झाला. तसेच आज रात्री देखील हवामान खात्याने या भागात पावसाचा इशारा दिलेला आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.